कुडाळ पंचायत समितीसमोर गटशिक्षणाधिकारी संदेश किंजवडेकर यांच्या विरोधात सेवानिवृत्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांवर जाणीवपूर्वक अन्याय करून त्यांचा मानसिक छळ करणाऱ्या प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यासाठी प्रतिनिधिक धरणे व निदर्शने आंदोलन करण्यात आलं.
अशा प्रकारचं काम आम्ही कमी शिक्षक असताना करतो, तर ही करणं नकोच ना त्यांची. 6-6 महिने अगोदर प्रस्ताव पाठवला पाहिजे. जर कर्मचारी निवृत्त किती होतात सांगा, एक धरून चला 2, 3, 4 महिन्याला विचार केला तर कदाचित काही नसतील सुद्धा. मग अशांचे प्रस्ताव त्यांनी पाठवायला हवेत ना, त्यांच्याकडे लिस्ट आहे कधी कर्मचारी का निवृत्त होणार आहेत ते. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सिंधुदुर्ग यांनी पत्र पाठवलेलं आहे तशा प्रकारचं, पण हे वेळेत करत नाहीत, कारण काय मुळात त्यांना येत नाही येत ते. त्याचं कारण मुळी हे आहे. पण सांगताना सांगतायत असं की आमच्या कर्मचारी
त्यांचे प्रस्ताव पाठवले आहेत, वेळेवर पाठवलेले आहेत. आणि किंजवडेकर जे लेखी देतात ते कशाच्या आधारावर लेखी देतात, त्यांनी समोर यावं इथे आणि सांगावं की आम्ही अशा पद्धतीने फक्त दिशाभूल करणारी पत्र देणे आणि हे करणे. माझा असा एक आरोप आहे, याच्या पूर्वीचे जे गटविकास अधिकारी होते त्याने जो एक चुकीचा पायंडा पाडलेला होता या पंचायत समितीमध्ये, आमचे प्रफुल्ल वालावलकर आणि किंजवडेकर साहेब त्याच मळलेल्या वाटेवरून चालत आहेत, कारण तेच त्यांना भूषणावह वाटतं. आणि म्हणून आमच्या शिक्षकांना वेळेवर, म्हणजे आमची पहिली मागणी आहे, तो नियत वयोमानाने निवृत्त होताना 6 महिने अगोदर त्याचा पेन्शन प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे जावा. इथला कोणताही क्लार्क शिक्षकाचे पेन्शन प्रस्ताव करत नाहीत. त्याला सांगतात तुम्ही अमुक अमुक झिरो कर्मचाऱ्याला भेटा आणि तुमचा पेन्शन प्रस्ताव करून घ्या. शिक्षकांना माहीत नसल्यामुळे त्यांना असं वाटतं की पेन्शन प्रस्ताव आपण करून घेतला पाहिजे. अजाणतेपणी ते त्या ह्याला जातात, मग त्याला 5-6 हजार 7 हजार रुपये द्यावे लागतात. आमचं म्हणणं आहे, ह्या टेबल क्लार्कला जर करता येत नाही इथल्या पेन्शन प्रस्ताव तर त्याला प्रशिक्षणाला पाठवावं BDOनी, किंवा दुसऱ्याकडून अनधिकृत व्यक्तीकडून पेन्शन प्रस्ताव करून घेणार असाल तर त्याला जे पैसे द्यावे लागतात ते संबंधित टेबल क्लार्कने द्यावे. शिक्षकावर त्याचा आर्थिक भुर्दंड पडता कामा नये. म्हणून हे आजचं आंदोलन आम्ही आयोजित केलेलं होतं. आम्हाला एक गट शिक्षणाधिकाऱ्याने पत्र पाठवलं, त्या पत्रावर आम्ही ते म्हणतात की आम्ही कोणालाही सांगत नाही तुमचा पेन्शन प्रस्ताव करून घ्यायला दुसऱ्याकडे जावा म्हणून. तुम्ही जर सांगत नाही तर आमचा आता चॅलेंज आहे या संदेश किंजवडेकरला, चॅलेंज की त्याने सांगावं, आम्ही सांगत नाही ना. मग तुमचा जो कोण टेबल क्लार्क आहे आत्ताचा, कोण रे तो बोवलेकर, आणि त्याच्या पूर्वीचे आदरणीय कुणाल तेंडुलकर, तुम्ही त्यांनी केलेले प्रस्ताव दाखवायचे. त्यांनी जर केलेले असतील तर मग तुम्ही जायला सांगत नाही. त्याने कोणाचा प्रस्ताव केला तो दाखवावा. व त्यांना येतच नाही प्रस्ताव करायला, ते करणार काय? समजलं?